उजनी धरणामध्ये केवळ नऊ टक्के इतका पाणीसाठा शिल्लक राहिला असून आगामी काही दिवसांमध्ये पाणी संकट येण्याची चिन्ह दिसून येत आहे.
यंदा उजनी धरणाची अवस्था अतिशय बिकट बनली असून पावसाने फिरवलेली पाठ आणि ढिसाळ नियोजनामुळे आत्ताच उजनी धरणाची पाणी पातळी अवघ्या नऊ टक्क्यांवर पोचली आहे. गेल्या वर्षी याच दिवशी तब्बल एकशे एक टक्के एवढा जिवंत पाणीसाठा होता. सोलापूरची तहान भागवण्यासाठी धरणातून पाच टी एम सी पाणी सोडावं लागतं. हे पाणी सोलापूरकरांना केवळ पन्नास दिवस पुरणार असल्यानं अजून मार्च आणि मे महिन्यात दोन रोटेशनमधून दहा ते बारा टी एम सी पाणी सोडावं लागणार आहे. यातच हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार यंदा अल निनो किंवा सुपर अल निनोचा फटका बसल्यास जुलैमध्येही पाण्याचे रोटेशन सोडावे लागणार आहे. त्यामुळे आगामी काळात मृतसाठ्यातून पाणी सोडण्याची वेळ येणार आहे. या संदर्भात सोलापूर महानगरपालिकेनं परिपत्रक जाहीर केलं असून नळाला पाणी आलं की नळ सुरू ठेवणं, भांडी धुणं, कपडे धुणं, रस्त्यावर अनावश्यक पाणी मारणं, दुचाकी चारचाकी धुणं असे प्रकार जर घडत असतील तर त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येणार असल्याचं सोलापूर महानगरपालिकेनं परिपत्रकात म्हटलं आहे.